नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही प्रधानमंत्री पीक विमा या योजनेअंतर्गत पीक विमा भरणार असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच फायद्याचा ठरणार आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आज आपण या व्हिडिओमध्ये पीक विमा भरण्यासाठी जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत ती कोणती आहेत, याशिवाय पीक विमा भरण्याची शेवट तारीख काय आहे आणि त्यानंतर मित्रांनो आपण कागदपत्रामध्ये जे काही महत्त्वाचे बदल झाले आहेत याची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी बांधवांनो, तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी के टी डिजिटल मराठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन माहिती भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजना ही यापूर्वी एक रुपयामध्ये राबवली जात होती. म्हणजेच विम्याच्या हप्त्यापोटी शेतकरी बांधवांकडून फक्त एक रुपया या ठिकाणी घेतला जायचा. परंतु या वर्षीपासून यामध्ये एक महत्त्वाचा असा बदल करण्यात आलेला आहे. पिकानुसार जी काही ठरलेली रक्कम आहे, पीक आणि एकरानुसार क्षेत्रानुसार ती जी रक्कम आहे आता या वर्षीपासून शेतकरी बांधवांना ठराविक रक्कम भरावी लागणार आहे. एक रुपयामध्ये पीक विमा ही योजना या वर्षीपासून बंद करण्यात आलेली आहे. हा एक खूप आणि महत्त्वाचा बदल या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही पीक विमा भरत असाल तर शेवट जी तारीख आहे ती आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. आज मित्रांनो एक जुलै दोन हजार पंचवीस आहे. एक जुलै दोन हजार पंचवीसपासून एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला हा जो पीक विमा आहे हा भरता येणार आहे. तुम्ही शेतकरी बांधवा बांधवांनो शेवटच्या दिवसाची किंवा एकतीस जुलैची वाट न पाहता अगदी त्यापूर्वी म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत नक्की तुमचा पीक विमा जो आहे तो पीक विमा भरून घ्या. कारण का शेवटचे एक दोन तीन दिवस कदाचित सर्व्हर जे आहे ते डाऊन होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यासाठी शेतकरी बांधवांनो तुम्हाला जो पीक विमा आहे तो अगदी वेळेत आणि मुदतीच्या अगोदर एक दोन दिवस भरावा लागणार आहे. शासनाने जर पीक विमा भरण्याची मुदत एकतीस जुलैनंतर वाढवून दिली तर अत्यंत चांगली आणि फायद्याची गोष्ट आहे. परंतु जर शासनाने मुदत नाही वाढवली तर मात्र तुमचा पीक विमा भरणं या ठिकाणी राहून जाणार आहे. त्यासाठी तुम्ही वेळेच्या अगोदर पीक विमा तुम्हाला भरून घ्यावा लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पाहता त्या अगोदरच दोन तीन दिवसापूर्वी तुम्ही शेतकरी बांधवांनो जो पीक विमा आहे तो पीक विमा या ठिकाणी भरून घ्या. त्याचं कारण असं आहे की एखाद्या वेळेला शेवटच्या एक दोन तीन दिवसामध्ये सर्व्हर डाऊन होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही आणि तुमच्या शेतातील पिकाचा विमा भरायचा असूनसुद्धा तुम्हाला सर्व्हर डाऊन झाल्यामुळं या ठिकाणी भरता येणार नाही. त्यासाठी मित्रांनो तुम्ही शेवटच्या दिवसाची वाट न पाहता त्याच्या अगोदर दोन तीन दिवसापूर्वी तुमच्या शेतातील पिकाचा जो पीक विमा आहे तो नक्की भरून घ्या. त्यानंतर मित्रांनो कागदपत्रामध्ये या ठिकाणी काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत. ते बदल असे आहे, यापूर्वी P M F B Y म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजनेचा अर्ज भरत असताना जी कागदपत्रे होते त्यामध्ये बँक पासबुक या ठिकाणी आवश्यक होतं. त्याशिवाय दुसरं जे कागदपत्र होतं ते म्हणजे सात बारा उतारा आणि सात बारा उतार्यानंतर मित्रांनो एक अजून एक महत्त्वाचं तिसरं कागदपत्र होतं ते म्हणजे पीक पेरा. तर पीक पेरा मित्रांनो हे सोय घोषणापत्र आहे. जर तुम्ही सी एस सी सेंटरवर जाऊन अर्ज भरणार असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी त्याची प्रत भेटते. त्या प्रतवरती तुम्हाला तुमच्या पिकाची किती हेक्टर क्षेत्र आहे याची सर्व माहिती भरायची आहे आणि शेवटी नाव आणि सही करून त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो तुम्हाला द्यावा लागणार आहे. पूर्वी मित्रांनो ही तीन कागदपत्रे असली की तुमचा पीक विमा भरला जायचा, परंतु आत्ता मात्र या वर्षीपासून अजून एका कागदपत्राची या ठिकाणी भर पडलेली आहे आणि तो महत्त्वाचा कागद म्हणजे असा आहे की तुमच्या शेतामध्ये जे पीक आहे, ज्या पिकाचा विमा तुम्ही या ठिकाणी भरत आहात त्या पिकाचा जिओ टॅग्ड फोटो तुम्हाला या ठिकाणी काढून अपलोड करावा लागणार आहे. तर जिओ टॅगिंगचा फोटो मित्रांनो कशातून काढायचा, तर नोटकॅम नावाचं जे ॲप आहे हे ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून त्यातून तुम्ही हा फोटो काढू शकता आणि नंतर पीक विमा भरत असताना तो फोटो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. जर मित्रांनो ही महत्त्वाची कागदपत्रे जर अपलोड नाही केली तर कदाचित तुम्हाला पुढे जाऊन प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत जर रक्कम मंजूर झाली, जर परतावा मंजूर झाला तर तो तुम्हाला भेटणार नाही. ही एक अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट यामध्ये आहे. हा एक फोटो अपलोड करण्याचा महत्त्वाचा बदल शेतकरी बांधवांनो या वर्षीपासून यामध्ये करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो ही होती आजच्या व्हिडिओमधील काही महत्त्वाची अशी माहिती. माहिती आवडल्यास हा व्हिडिओ तुमच्या गावातील जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा इतर जे तुमचे मित्र आहेत, नातेवाईक आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.